हा.
वा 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 वा. बाई, तुम्ही निघा ना. जवान जवान लेकर बोलचाल करताय, तुमचं डफड्याचं काय काम आहे? निघा तुम्ही. आपण असं कर, चाल आपण सुहागरात करू.
कुठे घेऊन चालले तुम्ही?
सुहाग
तुमच्याकडे चालत असल, आमच्याकडे असं चालत नाही.
नाही, आणि मी वापरल्याशिवाय खात्री करत नाही.
नाही. बाई बाई बाई, काय मूर्ख माणूस आहे खरंच आहे.
20 लाखाचा बंगला बांधला पाहिजे.
हा.
स्टील घेतलं, सिमेंट घेतलं, मीठ चुना घेतली, बरोबर आहे की नाही?
बरोबर बरोबर बरोबर. हा.
त्याची खात्री आल्याशिवाय तुम्ही खरेदी केलं का?
नाही.
तरी मी एक वेळा वापरून पाहतो, खात्री आली की मी करतो.
ओ, हे बाई माणूस आहे, भाजीपाला नाहीये.
कसं चालत नाही?
नाही चालत.
मन माहिती तीन पोरं लई सुरू होती. ठीक आहे, ठीक आहे, तिला म्हणा जा
बेटा तू जाय आता.
जा जा. बरं झालं लगीन, फटक्यात लग्न.
मी काय म्हणते? हो हो हो, अहो पुढे काही करू नका ना. असं काय करता हो तुम्ही खरंच?
नाही, मला लग्न काय होई जायले.
हो हो, अहो मी काय म्हणते माहितीये का, आज रविवार आहे, बँक बंद आहे.
बर बर
माझ्याकडे तेवढे पैसे होते तेवढे बँकमध्ये ठेवले. तुमच्या खिशामध्ये पैसे किती हो?
बरोबर बर. जोडीदार बरोबर सांगितलं, पण साला तू आला नाही. बाया बी पिक पॉकेट करतीस ना, पैसाचा प्रश्न हो ना, बरोबर. <clears throat> म्हणजे पैसे बाई तुमच्या आमची जास्त ओळख नाही, पैसा कस काय द्यावा?
हा बरोबर.
हा, तेव्हा एक निमित्त आहे, एक पॉइंट आहे.
कसा?
काही बहुतेक मला खेळानी मंडळी आहे, त्या बसेल उभा यसना सल्ला मी लेस तेच जर सांगा की तू देतात पाहिजे, तुम्ही गप्पाई बरी लाईन क्लिअर करा ना आता गड्या.
हा म्हणायचं.
असं असं यसना सल्ला लेस, यसना जर सांगा भाऊ देतात देतात गड्या गड्या हो. तुम्ही बी खेळा नाही, मी बी खेळा नाही, इले पैसा देवा नका.
हा बोलले हा.
नाही, आई इकडली पार्टी आपली आहे सगळी.
अहो ही कळते. अहो तुम्हाला माहित नाही, तुम्हाला एवढं सुंदर पोरगी भेटली ना म्हणून तुमची अशी करून जळते.
हा काय म्हणून वाशी राहिला का?
हा
बर बर बर. काय गाड्या मी पैसा देऊ टाकस. हा, कितला पाहिजे?
तेवढे असेल तेवढे द्या हो.
10 रुपयावर भागील का? 10 मारले चुपचाप पडी राहो. नाही, अगं घे, तुला काय घ्यायचं ते घे. हा
वा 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 वा, जमलं गड्या आपलं काम आता. भरपूर पैसे आहे. खरी गोष्ट आहे, असा माणूस रोज भेटायचं पाहिजे मला खरं.
चला.
ते काय काढ, काढ त्या पैसा काढ.
का बरं? का बरं?
बाबा वल्ला जाता पाचा पैसा पैसा का पैसा काढ. बा माऊली त्या पैसा खराब होईल दाजीरवा. पैसा काढा. ए, मी हात घाली काढले तुम्हाला.
अहो, तुम्ही रडू नका ना, अख्खा गाव जमा करू नका ना. तुम्ही मला बस्ता बांधायला पैसे दिले ना?
अशी हवा घालायचा. हा
अहो, बरं ठीक आहे, तुम्ही मला पैसे दिले ना, आमच्यामध्ये पद्धत आहे.
हा
कशी आहे?
कशी?
नवरीचे कपडे नवरदेवाने घालावा आणि नवरदेवाचे कपडे नवरीने घालावा.
काय सांगा तुम्ही?
नवरीचे कपडे नवरदेवाने घालावा, नवरदेवाचे कपडे नवरीने घालावा.
नवरीचे कपडे नवरदेवाने, नवरदेवाचे कपडे नवरीने.
बरोबर? हो.
पैसा वापस आण. लग्न करत नाही. अहो म्हणा साडू म्हण ना तू अजून वाई माई येल्ली म्हणे ना. पैसा दे, पैसा देवा, पैसा देवा,
ओ, तुम्ही काय हो?
पैसा दे, पैसा दे.
अहो, ऐका ना, तुम्हाला माझ्या बहिणीसोबत लग्न करायचं नाही का?
नाही, आता कपडा बदल बदल नको, पैसा दे मग.
अरे बाबा, लग्न लागूस तर,
काय
लग्न लागूस तर.
म्हणजे एकमेकाच्या गळ्यात माळा घातली की कपड्याची नाही का रात्रीन तसाच राहू आम्ही
हा हा. नाही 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 नाही, काढून फेकून द्यायचे हो, लग्न लागूस तर फक्त.
ते हवा घालत राहा. हा,
बरं ठीक आहे.
कपडा चांगला आणा,
हो, चांगलं आणते हो, सुंदरच आणते.
एकदम भारी.
पण तुम्ही लवकर हे कपडे काढा बरं, लवकर हवा लागू दे थोडी.
हा.
हा हा हा.